हाय, नमस्कार. बोला, झालं का सगळ्यांचं जेवण? हो का, बरं बरं. पाऊस नाहीये, सकाळी थोडंसं लागलं पाऊस, आता नाहीये पाऊस दादा. काय काय पाहिजे? हा. हो काय? प्लीज कोण नवीन असेल तर लाईव्हला लाईक करा. पिलू धर पटपट.
नमस्कार मयुरी, नमस्कार मीनाक्षीताई, स्वागत आहे आपला. जेवण झालं का मीनाक्षी तुमचं? जेवण चालू आहे का? नाही, पिल्लूला भरवत आहे. पिल्लू आहे ना, ते दोघांना भरवत आहे. धर. काय पाहिजे तुला? धर. लाईक केलं आहे, thank you like केल्याबद्दल. हाय, नमस्कार. नमस्कार सिद्धार्थ दादा. कोण आहेत? संग्राम दादा. संग्राम दादा नमस्कार, स्वागत आहे आपला लाईव्ह वरती. चिकन बिर्याणी बनवली आहे तुमच्या दाजीने व सर्वांनी खायला या. हो हो, येतो येतो, पाठवून द्या, पाठवून द्या. जेवण करत नाही बरं का मीनाक्षी ताई, लवकर लवकर पटपट पटपट पाठवून द्या, वाट बघते. काय नाही ग बाई, काय नाही, तुला काय नाही. सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, लाईक दिसत नाही कुणाचेच. मी चिकन खात नाही हो का? खा ना तू पटपट. ओके, व्हेज पाठवून देते बिर्याणी. व्हेज बिर्याणी पाठवून दे. ए thank you. Please कोण नवीन असेल तर लाईव्हला लाईक करा, व्हिडिओ पहा, व्हिडिओ कसे वाटतात ते पण सांगा. लाईक पिल्लू धर पटपट. हा ना बाळा. काय म्हणताय मीनाक्षी ताई अजून?
लाईक केला आहे, thank you. चल मयुरीताई, बाय. रात्री प्रवास करू, खूप दमले आहे मी. Okay okay. मी पण 20 मिनिटाची घेणार आहे आता, नंतर परत 20 मिनिटाची घेणार आहे. तर 20-20 मिनिटाची लाईव्ह घेते. पिलू बस. बस बस बस. हाय ताई, नमस्कार नमस्कार. ओके, सर्वांना जेवण करून घ्या. शुभरात्री सर्वांना, बाय. का हो संग्राम दादा, लगेच चाललात? संग्राम दादा, लगेच का चाललात? थांबा की. जेवण केलं का? जेवण झालं का संग्राम दादा? आरतीताई आलेत. आरतीताई नमस्कार. आरतीताई, जेवण झालं का तुमचं? काय बाळा? बस घे ना. खाली खाली बस. लाईक केला आहे ताई, thank you. Like केल्याबद्दल धन्यवाद. बस ना. संग्राम दादा, का निघालात लगेच? ठेव. करायचं आहे का? ओके. मी पण पिल्लूला आणि ह्याला संभवला देत आहे जेवण, त्यांना चारत आहे दोघांना. आले प्रवीण दादा. प्रवीण दादा नमस्कार, स्वागत आहे प्रवीण दादा. झालं का प्रवीण दादा जेवण? का बाळा? माझी पण तब्येत ठीक नाहीये. हो का संग्राम दादा, काय झालं? संग्राम दादा, काय झालं? हो ताई, जेवण झालं. प्रवीण दादा, तब्येत ठीक आहे का तुमची? संग्राम दादा, दवाखान्यात जाऊन यायचं. काय झालं? हो का?
सर्दी, खोकला, ताप हो का? बाहेरचं थंड खाऊ नका संग्राम दादा, व्हायरस पसरला आहे, तर बाहेरचं खाऊ नका संग्राम दादा काहीच थंड वगैरे. जास्त उन्हात फिरू नका. तरी मी म्हटलं सकाळी पण नाही आले, कुठे गेले? लाईव्हला लाईक करा प्लीज सगळ्यांनी. कमेंट करा सगळ्यांनी, कमेंट करा. चला, 10 मिनिटात येते मी परत. तुम्ही कोणी कमेंट करा, 10 मिनिटात चालेल. बाय सगळ्यांना.